बुलढाणा जिल्हा बॉल बॅडमिंटन संघाची घोषणा. वरोरा चंद्रपूर येथे रंगणार सीनियर राज्यस्तरीय स्पर्धा. महाराष्ट्र राज्य बॉल बॅडमिंटन असोसिएशन अंतर्गत चंद्रपूर जिल्हा ball badminton association, Anand Niketan college, Warora, Chandrapur येथे दिनांक 12 ते 14 सप्टेंबर दरम्यान होणाऱ्या 69 महाराष्ट्र राज्यस्तरीय सिनियर बॉल बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेसाठी भाग घेणाऱ्या बुलढाणा जिल्हा संघाची घोषणा बुलढाणा जिल्हा बॉल बॅडमिंटन असोसिएशनचे अध्यक्ष श्री निलेश महाजन यांनी नुकतीच जाहीर केली आहे. बुलढाणा संघाच्या मुलीच्या कर्णधारपदी कुमारी प्राची कलोरे व मुलाच्या संघाच्या कर्णधारपदी कुमार कौस्तुभ झाडोकर याची नियुक्ती जिल्हा सचिव विजय पळसकर यांच्या मार्फत जाहीर करण्यात आली आहे. मुलांचा संघ: कौस्तुभ झाडोकर कर्णधार, तन्मय पाटील, आदित्य सुरे, रुद्र माळी, युवराज देशमुख, कुणाल कांबळे, प्रज्वल मारोडे, नील टिका.